नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी मराठी बालभारती चौदावा धडा आता उजाडेल, त्यातील स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. आपला प्रश्न पहिला आहे, दोन तीन ओळींत उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, किरणांची कलाभूत कशी मोहरेल असे कवीला वाटते? उत्तर, आता पहाट होईल, उदासवाना गडद अंधार सगळा ओसरेल, मग उगवत्या सूर्याच्या लहरीत किरणांची कलाभूत मोहरेल असे कवीला वाटते. आ आहे, आनंदाने मृदू गळ्यात कोण गाणार आहेत? उत्तर, उजाडताना आनंदाच्या लाटा गात फुटतील, त्यावेळी आनंदाने मृदू गळ्यात पक्षी गाणार आहे. ई आहे, पानांवर दहींवर केव्हा असेल? उत्तर, मुग्ध हिरवेपणात वारा हसेल तेव्हा गहिवरलेल्या प्रकाशात पानांवर दहीवर मिसळेल, तेव्हा पानांवर दहीवर हसेल. ई आहे, गारवा कशामुळे थरारेल? उत्तर, उजाडताना परिजात आपल्या फुलांची उधळण करतील, त्या फुलांच्या सुगंधामुळे गारवा थरारेल. उ, प्रकाशाचे महादान कोणते? उत्तर, दाही दिशा उजळतील, प्रकाशाने निळे आकाश भरून जाईल, हेच प्रकाशाचे महादान असेल. उ आहे, उजाडल्यामुळे कोणते भय संपणार आहे? उत्तर, उजाडल्यामुळे उरांमध्ये प्रकाशमान झरे पाझरतील, तेव्हा अंधाराचे भय संपणार आहे. प्रश्न दोन आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ आहे, उजाडल्यामुळे निसर्गात कोणकोणत्या घटना घडतील असे कवीला वाटते? उत्तर, उजाडल्यामुळे गडद अंधार नाहीसा होऊन किरणांची कलाभूत मोहरेल, आपल्या कोमल गळ्यांतून पक्षी गातील, वारा पानांत हसेल, गहिवरलेल्या प्रकाशात दव मिसळेल, परिजात फुलांची पखरण करेल निस नि त्याच्या सुगंधात गारवा थररेल, कळ्यांमध्ये पराग जागे होतील, दाही दिशा उजळतील, निळे आकाश प्रकाशाने दाटेल, कणाकणांत प्रकाशाचे महादान स्फुरण पावेल. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यातील आ आहे पुढचा, पहाटेचा आशीर्वाद प्राणांतून उगवेल या ओळीचा अर्थ समजावून घेऊन कवी असे का म्हणतात ते सांगा. उत्तर, रात्री अंधार दाटतो तेव्हा मुलांना भीती वाटते, पण पहाटेला सूर्य उगवतो तेव्हा नवा दिवस सुरू होतो. सगळा अंधार ओसरून प्रकाश पसरतो, सारी भीती पळून जाते नि मनात प्रकाशमान झरे उमलतात. कवी म्हणतात की पहाटे प्रकाशाचे वरदान आपल्याला मिळते, हा जणू आशीर्वादच आहे जो आपल्याला आधार देतो, प्राणातून उगवतो.
प्रश्न तीन आहे, खालील ओळी वाचा, त्याचा अर्थ तुमच्या शब्दांत लिहा. त्यातील अ आहे खिन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार. उत्तर, खिन्न आंधळा अंधार म्हणजे उदासवाणे दुःखी मन होय. सूर्याच्या प्रकाशाने हा उदास गडद अंधार ओसरून जाईल व मनात नवी आशा उगवून येईल. आ आहे मृदू गळ्यात खंगांच्या किलबिल पालवेल. उत्तर, सूर्योदय होताच पाखरे आनंदाने किलबिलू लागतात. त्यांच्या कोमल गळ्यांतून जणू गाणे फुटू लागते असे कवीला वाटते. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ई आहे आनंदात परिजात उधळतील बरसात. उत्तर, पहाटे पहाटे परिजातकाच्या झाडावर फुले उमलतात, टपटप खाली पडतात, पायथ्याशी सुगंधित सडा पसरतो. सूर्य उगवल्याच्या आनंदात जणू पारिजातकाचे झाड फुलांचा वर्षाव करते. ई आहे प्रकाशाचे महादान कणाकणांत स्फुरेल. उत्तर, पहाट झाली की सूर्याचा प्रकाश दाही दिशा पसरतो. प्रकाशाने अवघे निळे आभाळ भरून जाते. हे सूर्याने दिलेले महान असे दान आहे. ते चराचरातील कणाकणात स्फुरण पावते. प्रश्न चार, आता उजाडेल या कवितेतील एक कडवे दिले आहे, ते वाचा. आता पाऊस पडेल व त्यानंतर काय घडेल याची कल्पना करा व कवितेच्या चार ओळी लिहा. तर तुम्हाला एक कवितेच्या ओळी दिल्या आहे. आता उजाडेल खिन्न आंधळा आधार, आता ओसरेल पार, लहरीत किरणांची कलाबुल माहेरेल, आता उजाडेल. उत्तर, आता पाऊस पडेल, सारी धरती भिजेल, झाडामधल्या मोरांचा हिरवा पिसारा फुलेल. प्रश्न पाच आहे, या कवितेत शब्दांना लावलेली विशेषणे लिहा. उत्तर प अ आहे शुभ्र आनंदाच्या लाटा, आ आहे निळे आकाश, पुढचा आहे ई मृदू गळ्यांत, ई आहे गोड कोवळा गारवा. प्रश्न सहा आहे, दान महादान यासारखे तुम्हाला माहीत असलेले शब्द लिहा. उत्तर, देव महादेव, राष्ट्र महाराष्ट्र, वीर महावीर, मानव महामानव, पुरुष महापुरुष आणि योगी महायोगी हे काही शब्द आहेत. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. विचार करून सांगूया. डेव्हिड संध्याकाळी अभ्यासाला बसला. अचानक वीज गेली. ओ, आता कसला अभ्यास होतोय? समूहगीतही पाठ करायचे होते. किती अंधार पसरलाय सगळीकडे, सगळंच अडलंय. पण वीज गेली कशी सांगा बरे आता डेव्हिड अभ्यास करणार कसा?
तर माहिती मिळवा हे तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे. सूर्योदय आणि सूर्यास्तावेळी सूर्य लाल का दिसतो? तर पृथ्वीभोवती हवेचे आवरण आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात धुलीकण असतात. सूर्योदय आणि सूर्यास्तावेळीही एरवीप्रमाणे सूर्यकिरणे वातावरणामधून पृथ्वीपर्यंत पोहोचतात. सूर्यकिरणामधील सात रंगांपैकी लाल आणि नारंगी रंग सोडून बाकीचे रंग विखुरले जातात. त्यामुळे लाल आणि नारंगी रंग फक्त पृथ्वीवर पोहोचू शकतात. त्यामुळे सूर्य लाल दिसतो. सूर्यकिरणामध्ये ता, ना, पी, ही, नी, पा, जा असे सात रंग समाविष्ट असतात. पुढील प्रश्न आहे, खालील चौकटीत काही शब्दसमूह लपलेले आहेत ते शोधा व लिहा. उदाहरणार्थ कानटाव करणे इथे तुम्हाला दिलेले आहे बघा. त्यानंतर धुडकावून लावणे, मात करणे हे शब्द आहे. बाकीचे शब्द तुम्हाला इथे दिलेले आहे, हे बघून घ्या. आपण पुढच्या पेजमध्ये कोणकोणते शब्द आहे ते बघूया. ठीक आहे. उत्तर एक, पोटात कावळे ओरडणे. दोन, कावरा बावरा होणे. तीन, कानगोष्टी करणे. चार, आसुसणे. पाच, टवाळकी करणे. सहा, वर देणे. सात, कापरे भरणे. आठ, डोळ्यात सलणे. नऊ, नकार देणे. दहा, असर होणे. अकरा, वनवासी होणे. हे काही शब्द आहेत.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.